व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्हाला अधिक ऐकून समजेल. शक्य असल्यास वातावरण पूर्णपणे शांत असलेल्या ठिकाणी हा व्हिडिओ पहा. प्रिय स्वामी भक्तांना माझा नमस्कार. शत्रूपासून मुक्ती मिळविण्यासाठी विविध उपायांपैकी एक म्हणजे माचीसचा उपाय, जो तंत्रमंत्र आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून प्रभावी मानला जातो. कारण हा उपाय साधा, सुलभ, प्रभावी आहे, जो नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास, वाईट प्रभावांना दूर करण्यास मदत करतो. हा उपाय करण्यासाठी विश्वास असणे आणि नियमांचे पालन करणे फार महत्त्वाचे आहे. दैनंदिन जीवनात आग लावण्यासाठी माचीसचा वापर केला जातो, परंतु ज्योतिष आणि तंत्रमंत्रामध्ये माचीसचा उपयोग नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आणि शत्रूला पराभूत करण्यासाठी केला जातो. आग ही पवित्र आणि शुद्ध ऊर्जा म्हणून पाहिली जाते. माचीसची छोटी पेटी ही ऊर्जा एकाग्र स्वरूपात शोषून घेते. माचीसच्या या उपायामध्ये असे मानले जाते की तिची काडी पेटवल्यानंतर त्यातून निर्माण होणारा धूर नकारात्मक ऊर्जा आणि अडथळे दूर करतो. हा उपाय शत्रूंच्या दूरच्या वाईट भावना नष्ट करण्यासाठी, त्यांच्या वाईट नजरेपासून त्यांच्यापासून आपले रक्षण करण्यासाठी आणि तुमचे जीवन शांती आणि समृद्धीने भरण्यासाठी उपयुक्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये माचीसवरील उपाय आणि त्या संबंधीच्या पद्धती सविस्तरपणे सांगितल्या आहेत. भक्तांनो, व्हिडिओच्या शेवटी मी माचीसच्या काड्यांशी संबंधित काही छोटे पण चमत्कारी खास उपायही सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ खास आहे. भक्तांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. ही एक वस्तू माचिस बॉक्समध्ये ठेवा, शत्रू नष्ट होतील आणि त्याची जादूही नष्ट होईल. तुमचे हजारो शत्रू आहेत, लाखो शत्रू आहेत, करोडो शत्रू आहेत. आपल्याला फक्त मॅचिस बॉक्समध्ये एक छोटी वस्तू ठेवावी लागेल आणि शत्रू तुमच्या आयुष्यातून कायमचे नष्ट होतील. याचा अर्थ असा की असे केल्यावर तुमच्या शत्रूचा बँड वाजेल, शत्रूची सर्व शक्ती संपेल, शत्रू काही करण्यास जगणार नाही. आज जे आपल्याला त्यांची शक्ती दर्शवित आहेत, ते आपल्याकडून वैर काढत आहेत. जरी तुम्ही चुकले नसाल तरीही ते तुमच्याबरोबर वाईट करत असतील तर हे समजून घ्या, जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हापासून त्यांची काउंट डाऊन आजपासून सुरू होईल. तो कधीही जीवनात परत येणार नाही. तर भक्त हो, हा उपाय करण्यासाठी आपला कोणत्याही एक रुपयासुद्धा इथे लागणार नाही. केवळ आपल्याला व्यवस्थित हा उपाय समजून घेऊन हा उपाय योजना कराव्या लागतील.
त्यामुळे शत्रू तुम्हाला पुन्हा कधीही त्रास देणार नाहीत. उपाय सांगण्याआधी जे स्वामी महाराजांचे खरे भक्त आहेत, सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, कारण त्यांच्या कृपेने हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला आहे. कमेंटमध्ये महाराजांना संपूर्ण श्रद्धेने श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून स्वामी महाराज आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू शकतील आणि आपले सर्व दुःख दूर करू शकतील. चला आता बोलूया, पुरुष किंवा स्त्रिया हा उपाय करू शकतात. आपण हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. बुधवार, शनिवार, मंगळवार, रविवार अशा कोणत्याही दिवस किंवा अमावस्या या दिवशी तुम्ही करू शकता. तर अमावस्याला करू शकत असाल तर अतिउत्तम आहे. कोणत्याही दिवशी उपाय तुम्ही करू शकता. तुमचे गुप्त शत्रू आणि तुम्हाला माहीत असलेला शत्रू लोकांसाठी देखील हे उपाय करू शकता. ही ही व्यक्ती माझा शत्रू आहे, माझा शत्रू आहे, त्यासाठी आपण हा उपाय देखील करू शकता. काय करावे? आपण सकाळी आणि संध्याकाळी कोणत्याही वेळी हा उपाय करू शकता. सर्वप्रथम एक माचिस बॉक्स पूर्ण भरलेला, पूर्ण काडीने भरलेला घ्यावा लागेल. तसेच आपल्याला एक लहान कागद घ्यायचा आहे, पूर्ण कोरा कागद, ज्यावरती कोणतीही ओळ नसावी असा पूर्ण रिक्त कागद घ्या, पांढरा कागद घ्यायचा आहे. तसेच काळा कलरचा पेन घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करावं लागेल, आपण पेपर घेतला आहे, आपल्याला त्या कागदाच्या वर आपल्या शत्रूचे नाव लिहायचं आहे. जर शत्रूचे नाव माहीत नसेल तर फक्त त्यावरती शत्रू हा शब्द लिहा. म्हणून आपण नाव लिहिणार नाही, तर फक्त शत्रू किंवा गुप्त शत्रू लिहिणार. यामुळे ते सर्व पराभूत होतील आणि सर्व तुमच्या जीवनातून निघून जातील. याचा अर्थ त्यांची संपूर्ण शक्ती नष्ट होईल, तो तुम्हाला काहीही करू शकणार नाही. म्हणून त्याने तुमचे कितीही नुकसान करण्याचा प्रयत्न केला तरीही, तुमचा व्यवसाय बिघडवण्याचा प्रयत्न केला तरीही तुमचा तो काहीच बिघडू शकत नाही. शत्रू नाव लिहून तुम्हाला तो पेपर फोल्ड करायचा आहे. आता तुमच्याकडे असलेल्या मॅचेसच्या बॉक्समध्ये आतमध्ये तो पांढऱ्या कागदावर लिहिलेला शत्रू हा जो पेपर आहे तो पेपर तुम्हाला त्या मॅचेसच्या बॉक्समध्ये ठेवून द्यायचा आहे. मग ही आगपेटी बंद करून तुमच्याकडे ठेवायची आहे. बरोबर चोवीस तास तुमच्याकडे तो बॉक्स ठेवून द्यायचा आहे. चोवीस तासात विचार करा, तुम्ही रात्री झोपताना देखील तुमच्याजवळ ती मॅचेसची बॉक्स तुम्हाला ठेवून द्यायची आहे.
तुम्ही ते तुमच्या खिशात ठेवा किंवा उशीजवळ ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून जे काही काम करायचं आहे ते ते करून घ्या. त्यानंतर वेळ मिळेल तेव्हा कुठल्या तरी निर्जन ठिकाणी जा, जिथे पाणी असेल अशा ठिकाणीही तुम्ही जाऊ शकता. जिथे पाणी जमा होतं त्या ठिकाणी जा, किंवा तुम्ही अशा ठिकाणी जाऊ शकता की पूर्णपणे त्या जागेवरती एकांत आहे, जिथे कोणी येत नाही किंवा जात नाही. एखादा माणूस येत असेल तर काही फरक पडत नाही, पण फारसे लोक तिथे येत नसतील अशा ठिकाणी जा. आणि तेथे गेल्यावर तुम्ही पुन्हा मनात शत्रूंचा विचार करा की मला असे वाटते की माझे सर्व शत्रू आता पराभूत होत आहे, तो माझ्या आयुष्यापासून दूर झाला आहे आणि आता तो इच्छित असूनही माझे नुकसान करू शकत नाही, असा विचार करा आणि मनात प्रार्थना करा राहू ग्रहासाठी, तुम्ही माझ्या जीवनातून माझ्या शत्रूंना दूर करा. माचीसचा उपाय राहूशी संबंधित आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ती माचिस बॉक्स त्या कागद सहित काड्यासहित फेकून द्यायची आहे. नंतर तुम्हाला मागे वळून पाहण्याची गरज नाही. सरळ घरी या आणि हातपाय धुवा. तुम्हाला काही करण्याची गरज नाही. हा उपाय किती वेळा करावा लागेल? फक्त एकदाच करावा लागेल. हा उपाय जास्त वेळा वापरू नये. हा उपाय कोणत्याही दिवशी एकदाच करा. तुमचे शत्रू एक असोत किंवा दोन, लाखो हजारो कोटीत असले तरी ते तुमच्या आयुष्यातून निघून जातील आणि तुम्हाला कधीच त्रास देऊ शकणार नाहीत. म्हणून हा अतिशय चांगला आणि खात्रीलायक उपाय आहे. रातोरात त्याचा चमत्कार तुम्ही पाहाल. ते किती वाजता करायचं हा उपाय तुम्ही सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. मात्र चोवीस तास झाल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. कोणत्याही दिवशी करू शकता. चला भक्तांनो, माचीसशी संबंधित काही छोटे पण चमत्कारिक सोपे उपाय जाणून घेऊया, ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनातून शत्रूपासून मुक्त होऊ शकता. जसे हा पहिला उपाय आहे, शत्रूचे नाव. शत्रूचे नाव घेऊन काडी पेटवायची. सर्वप्रथम शत्रूचे नाव घेताना माचीसची काडी घ्या, ती पेटवा. यावेळी तुमचे मन शांत आणि केंद्रित करा. मग तुमच्या मनात अशी कल्पना करा की तुमच्या शत्रूची नकारात्मक ऊर्जा, वाईट इच्छा जळत आहे. ही प्रक्रिया सकाळी किंवा संध्याकाळी एखाद्या निर्जन ठिकाणी करा.
आणखीन एक चमत्कारी उपाय आहे माचीसच्या पेटीवर शत्रूचे नाव लिहिणे. सर्वप्रथम रिकामी आगपेटी घ्या, त्यावर लाल शाईने किंवा लाल पेनने शत्रूचे नाव लिहा. त्यानंतर हा बॉक्स कोणत्याही जलाशयात, नदीत, वाहत्या पाण्यात टाकून द्यायचा आहे. हे काय सूचित करते की तुम्ही पाण्याच्या प्रवाहाने तुमच्या शत्रूची नकारात्मकता दूर करत आहात. तिसरा चमत्कारिक उपाय आहे, सर्वप्रथम तुम्ही एक लिंबू घ्या, त्याच्या भोवती सात वेळा माचीसची काडी जाळून फिरवायची आहे. तुम्हाला जाळायची आहे आणि ती तुम्हाला सात वेळा त्या लिंबूभोवती फिरवायची आहे. त्यानंतर हे लिंबू एखाद्या निर्जन ठिकाणी फेकून द्या. ही पद्धत वाईट नजर आणि शत्रूच्या काळ्या जादूचे परिणाम दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. चौथा चमत्कारिक उपाय आहे माचीसच्या काडीने हवन करणे. सर्वप्रथम माचीसच्या काडीने हवन आग लावा. शत्रू नष्ट करणारा मंत्र जपताना हवन सामग्री अर्पण करा. हा उपाय शत्रूंपासून संरक्षण करतो आणि आपली सुरक्षा वाढवतो. भक्तांनो, माचीससाठी हे सर्व उपाय करत असताना काही खबरदारी आणि गोष्टी काही लक्षात ठेवल्या पाहिजेत, ज्या पवित्रता लक्षात ठेवण्यासारख्या जाणून घेणे आवश्यक आहे. उपाय सुरू करण्यापूर्वी आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे गरजेचं आहे. योग्य वेळ निवडणे, अमावस्या, पौर्णिमेला किंवा मंगळवारी रात्री हा उपाय करणे अधिक प्रभावी मानले जाते. योग्य जागा निवडणे, एकांत आणि शांत जागा निवडा जिथे तुम्ही कोणत्याही अडथळ्याशिवाय उपाययोजना करू शकता. पुढे ध्यान आणि श्रद्धेचा उपाय आहे. आपले लक्ष पूर्णपणे केंद्रित केले पाहिजे. पुढील सकारात्मक विचार हा उपाय करताना कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावना मनात ठेवू नका. भक्तांनो, माचीसच्या उपायासोबत काही विशेष मंत्रांचा जप केल्यास त्याचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. पहिला लाभ शत्रूवरील विजय. आपल्या शत्रू कमकुवत होतो आणि त्यांच्या योजना अपयशी ठरतात. दुसरा फायदा नकारात्मक ऊर्जा नष्ट होणे. तिसरा फायदा आत्मविश्वासाने हा उपाय केल्यामुळे त्या व्यक्तीचा आत्मविश्वास. चौथा फायदा म्हणजे सुरक्षा आवरण मिळते. या उपाययोजना करताना भक्तांनी हा उपाय आपल्या मनात एका निर्दोष व्यक्तीला हानी पोहोचविण्यासाठी हा उपाय करू नका. योग्य वेळ, योग्य पद्धत अनुसरण करा. योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने उपाय घ्या. आपल्यासाठी कोणते उपाय योग्य आहेत याची आपल्याला खात्री नसल्यास ज्योतिषशास्त्रीय शास्त्रज्ञांचा सल्ला घ्या. हे करण्यासाठी मनामध्ये पूर्ण विश्वास आणि पद्धती योग्यरित्या अनुसरण करणे आवश्यक आहे.
हा उपाय केवळ शत्रूंना नष्ट करताना वापरायचा आहे. आपल्या जीवनात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देखील हा उपायामुळे येते. जर आपण ते काळजीपूर्वक केले तर आपल्याला त्याचे शुभ परिणाम नक्कीच मिळतील. जर आपण ही पद्धत आपल्या नित्यक्रमात समाविष्ट केली असेल तर आपण शत्रूच्या अडथळ्यांपासून अगदी खूप चांगल्या पद्धतीने मुक्त होऊ शकता. भक्तांनो, या सर्व उपायांना सोप्या भाषेत स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण काही विचारू इच्छित असल्यास कमेंटमध्ये विचारू शकता, अन्यथा आपण व्हिडिओ पुन्हा काळजीपूर्वक ऐकून समजून घेऊ शकता. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.